सब्सक्राइब करा लाइक करा शेअर करा फक्त रंगतारा न्यूज बेलायकन दाबायला विसरू नका निर्भीड आणि निष्पक्ष रंगतारा न्यूज राजकीय संबंध किती प्रमाण असले तरी आलं की राजकारण कधी समाज काढण्यात नाही परंतु या सगळ्या गोष्टीचा आपण सगळ्यांनी बोध घेतला पाहिजे आज आपण कार्यक्रमाला सगळ्या कार्यक्रमाला जेव्हा दादानी मदत केली यासाठी आपण जोरदार टाळ्या सुशील दादा यांच्यासाठी झाले पाहिजे आज दादा कामानिमित्त आपल्यामध्ये उपस्थित राहू शकले नाही पण त्यांच्या अनुपस्थितीमध्ये आपण पूजा राव खंडे आणि अमित राव खंडे यांचा सत्कार करणार आहोत मी आमंत्रित करतो तुमच्या मॅडम आणि अमित सर यांना मध्ये गेल्या बारा वर्षात दीड लाखाहून अधिक लोकांची मोफत मोठी शस्त्रक्रिया दानाने पार पाडली आणि अजूनही ती मोफत सेवा सुरू आहे इतर अनेक प्रकारचे मोफत आरोग्य शिबिरे दादाने दाखवले अनेक गरीब मुलांना शिक्षणासाठी संपूर्ण खर्च दादाने उचलला असून त्या शिक्षणाला लागणारा आधार काही दादांकडून दिला जातो संगणक घेणे विद्यार्थी गृह उभारणे बदलत्या जगात विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज असे वेगवेगळे कार्यक्रम राबवणे हे देखील कालांकडून राबवलं जात कोणीतरी सांगितलं हे मग आम्ही ते माझी विनंती आहे इतिहासाच्या बाबतीत तरी हो मध्ये हो न मिसळता थोडीशी चिकित्सा करूयात पुण्यामध्ये मी जिथे राहतो माझ्या घराच्या शेजारी एक गार्डन आहे तिथे रोज एक आजी आणि तिच्या चार मैत्रिणी गप्पा मारत बसलेल्या असतात की आजी रोज काहीतरी दादानी स्वतःचा पैसा आणि या पाणीवर एकत्र करून लोकांना मनापासून प्रयत्न केला आणि मदत केली गरीब लोकांच्या रुग्णालयातील बिल भरून झाल्यावरती सुखीचा श्वास घेणाऱ्यांमध्ये दादाचं नेहमी नाव असतं जोरदार पावसामुळे ओढे जेव्हा दुपारी भरून व्हायला लागतात आणि त्यामुळे जो जनजीवन विस्कळीत होतं ते परत पूर्वरात करण्यासाठी आपल्या दादानी नेहमीच मदत केली आहे महाराष्ट्रातील राजकीय संबंध आणि प्रशासनावरील पकड यामुळे अनेक अडचणीतून दादानी लोकांना बाहेर काढले युवांना मोठ्या प्रमाणामध्ये